आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. ऊस दराचा प्रश्न शेतकऱ्यांच्या हितापासून लांब, राजकारणाचा प्रश्न बनला जात असल्याचा कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचा आरोप. अर्थकारणाची बाजू समजावून न घेता ऊस दराचा प्रश्न शेतकऱ्यांच्या हितापासून दूर नेत राजकारणाचा प्रश्न बनवला जात असल्याचा आरोप कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत. काही मंडळी अर्थकारणाची बाजू समजावून न घेता याला राजकीय मुलामा लावून आणि भावनिक पातळीवर राजकारणाचा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करीत आहेत. कमी साखर उतारा असतानाही सातारा जिल्ह्यातील कारखाने शेतकऱ्यांना सरसकट दोन हजार पाचशे रुपये देत आहेत आणि कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात मात्र बारा आणि तेरा उतारा असताना दोन हजार तीनशे रुपये सरसकट दिले जातात. यामागे कारखानदार आणि शेतकरी चळवळीचे राजकीय गणित ठरलं आहे, असा सनसनाटी आरोप कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी खासदार राजू शेट्टी आणि कारखानदारांचे नाव न घेता शिरोळ येथे महानकार्य न्यूजशी बोलताना केला. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
मुळामध्ये प्रश्न हा एकदा राजकारणाच्या आखाड्यामध्ये गेला आणि तो राजकीय झाला की मग तो प्रश्न समाजाच्या हितापासून लांब जात असतो. आज ऊसाचा प्रश्न हा शेतकऱ्याच्या बाजूचा न राहता त्याच्या हिताकडे लक्ष न देता तो राजकारणाचा महत्त्वाचा एक प्रश्न म्हणून आज आपल्यासमोर उभा राहिलेला आहे आणि त्यामुळं हा प्रश्न तयार झाल्याचा एक चित्र आज आपल्याला पाहायला दिसत आहे.
म्हणजे एकूणच या
दोन हजार म्हणजे भूमिकेतले दोन हजार पंधरा मध्ये असाच प्रश्न तयार झालेला होता.
दुपारी दोन वाजता बरोबर कथाकथनाचा कार्यक्रमाचा लाभ आपल्याला मिळाला. मान्य श्री महाभाव पाटील सर.
त्यावेळी कारखानदार, सरकार आणि चळवळीतले नेते एकत्रित बसून तोडगा निघाला आणि तो ऐंशी वीसचा फॉर्म्युला होता. त्यावेळी तो फॉर्म्युला काढत असताना कुणाला बरं वाटतंय म्हणून तो फॉर्म्युला तयार झाला नव्हता. तर तो फॉर्म्युला एकंदरीत त्यावेळची असणारी परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून तो फॉर्म्युला तयार झालेला होता. आणि या महाराष्ट्राची जर परंपरा बघितली तर आपल्या लक्षात येईल की त्या त्या वेळच्या परिस्थितीला डोळ्यासमोर ठेवून निर्णय घ्यायचे असतात, परंतु एखादा प्रश्न हा अर्थकारणाची बाजू समजावून न घेता त्याला राजकारणाचा संपूर्ण मुलायमा देऊन भावनिकतेच्या पातळीवर घेऊन जाणं आणि मग त्याच्यातून राजकारणाचा हेतू साध्य करणं या पद्धतीनं त्या प्रश्नाकडे जर आम्ही पाहायला लागलो तर तो प्रश्न हा ज शेतकऱ्यांच्या हितापासून तो लांब जात असतो आणि ती परिस्थिती आज खऱ्या अर्थानं ऊस दराची झालेली आपल्याला सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसत आहे. एक आपल्या लक्षामध्ये येईल की अकरा रिकव्हरी ते बारा रिकव्हरीपर्यंत रिकव्हरी असणारा बेस जो बेल्ट आहे तो साताऱ्याचा आहे, सातारा जिल्हा. तिथं मात्र सरसकट सगळ्या का साखर कारखान्यांनी पंचवीसशे रुपयाचा फॉर्म्युला वापरला, पण आम्ही बारापासून साडेतेरा टक्के रिकव्हरीपर्यंत आमचा बेस असताना आम्ही मात्र सरसकट तेवीसशे रुपयाचा फॉर्म्युला वापरला. ह्याच्या मागे एक मोठं राजकीय गणित दडलेलं आहे. मग जनतेला फसवून दिशाभूल करून कारखानदार आणि चळवळी करणारे हे खऱ्या अर्थानं हातात हात घालून गोरगरिबाचे संसार मोडायला निघालेले आहेत, हे आता यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की अजून काही रक्कम साखर कारखाने वाढवून शेतकऱ्याला देऊ शकतात. एफ आर पी ही आपल्याला दोन टप्प्यामध्येच यावेळी मिळेल अशी एकंदरीत बाजारपेठेतील सगळ्या परिस्थिती आज साखरेच्या दराची जागतिक आणि राज्य पातळीवरची किंवा देशा देश पातळीवरची आहे. आणि त्याला राहिलेल्या एफ आर पीला सरकारकडून काही मदत एकत्रितरित्या एक पॅकेज मागणी करावी लागेल, ते सरकारही त्याच्यावरती विचार करत आहे आणि त्या पॅकेजच्या माध्यमातून आपल्याला एफ आर पीच्या राहिलेली एफ आर पी शेतकऱ्यांना ती जमा होईल आणि ती राहिलेली एफ आर पी कशी जमा होईल, या संकटातून मार्ग कसा काढता येईल हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मी तुम्हाला एक शेवट सांगेन की एफ आर पी दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे हे बोलायचं कुणी, हे जर बोलला तर तो शेतकऱ्याचा शत्रू आहे, त्याला शेतकऱ्याचा देणा घेणा नाही, मीच शेतकऱ्याचा तारण आहे. म्हणजे एक भंपकपणा, आता हा शब्द वापरू नये मी मंत्री आहे, परंतु सवांग लोकप्रियतेसाठी व्यवहारवादी भूमिका सोडून जर आम्ही काम करायला लागलो तर शेतकरीही मोडून पडेल आणि कारखानदारी सुद्धा मोडून पडेल. यातून काही फार मोठं साध्य होणार नाही. चला आर आर सी केली, साखर जप्त केली, ती विकायची कुठे? आज त्याला रेट आहे का बाजारामध्ये? जो कोटा ठरवलाय त्या कोटापेक्षा अतिरिक्त साखर जर मार्केटमध्ये आली तर अजून साखरेचे भाव कोसळतील.
दुसरा मुद्दा पुढे आला की शेतकऱ्याला त्या राहिलेल्या रकमेची साखर द्या. वीस टक्के जर साखर आम्ही द्यायची ठरवली शेतकऱ्याला तर ज्याचा पाचशे टन ऊस आहे त्याला शंभर क्विंटल साखर जाणार आहे. काय करणार आहे तो? काय कायल करून त्या साखरेचा पाक करून काय आंघोळ घालायची आहे का लोकांना? तर हे शक्य होत नाही. म्हणजे व्यवहार बघावा लागतो आणि अर्थशास्त्र अभ्यासू लागतं आणि त्यातून मार्ग काढायचा असतो आणि त्यातून जनतेचं भलं होत असतं. हे म्हणणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कोण म्हणत असेल सदाभाऊची भूमिका बदलली, नाही. दोन हजार पंधराला ऐंशी वीसचा फॉर्म्युला कुणी मान्य केला, त्यावेळी कोण होतं, त्यावेळी सदाभाऊ बी होता. त्यामुळं जे सत्य आहे ते नाकारायची आमची तयारी आहे, परंतु सत्यापासून लांब जायचं आणि लोकप्रियतेसाठी आम्ही काम करायचं ठरवलं तर त्यातनं आमची लोकप्रियता वाढेल, पण लोकांचं भलं होणार.